मनोज जरांगे पाटलांसमोर सरकारी शिष्टमंडळ हे उठबशा काढतात. गृहमंत्री आणि उपमुख्यमंत्री devendrafadnavis यांनी अशी प्रतिक्रिया दिलेली आहे प्रजासत्ताक दिनाच्या निमित्ताने की लोकशाही चिरायू हो आणि पंतप्रधान narendramodi यांच्या नेतृत्वाखाली गरिबांसाठी, गरिबांच्या कल्याणासाठी एजेंडा राबवला जात आहे आणि यामध्ये maharashtra मोठा भागीदार आहे. विकासाची देखील कामे चालू आहेत. उपमुख्यमंत्री ajitpawar यांचा ताफा काल अडवला गेला, त्यावर देखील त्यांनी भाष्य केलं. मनोज जरांगे पाटील यांनी आग्रह धरलेला आहे की मुख्यमंत्री आणि दोनही मुख्य उपमुख्यमंत्र्यांनी यावर चर्चा करावी. अशा अधिकाऱ्यांना किती दिवस पाठवणार? निरोप्याचं काम ते करतात फक्त. मी काय बोललो ते जाऊन सांगतात, ते काय बोलले ते मला येऊन सांगतात. याच्यामध्ये वेळ चाललेला आहे. आझाद मैदानावर जी तुफानी गर्दी जमा व्हायला लागलेली आहे, ज्या आझाद मैदानावर आमरण उपोषण करायला पोलिसांनी अजूनही परवानगी दिलेली नाही, अतिशय अटीतटीचा प्रसंग महाराष्ट्राच्या समोर उभा राहिलेला आहे. नमस्कार, जय maharashtra. मी डॉक्टर anilphale. हे बघा, ज्याप्रमाणे अण्णासाहेब पाटील यांनी मराठा आरक्षणासाठी आपल्या जीवाचं बलिदान दिलं, त्यांनी त्यावेळेला जो मोर्चा काढला होता मंत्रालयावर, त्यांनी असं सांगितलं होतं जर मराठा आरक्षण मिळालं नाही तर मी माझा जीव देईन. आणि अक्षरशः त्यांनी त्या रात्री डोक्यामध्ये गोळी झाडून आत्महत्या केली. आज काय होतंय? आज मनोज जरांगे पाटील हे क्षणाक्षणाला मरत आहेत आणि त्यांच्या वेदना, या सामान्य चेहऱ्याच्या वेदना लक्षात घेऊन मराठा आंदोलक अतिशय आपल्या तीव्र भावना वेगवेगळ्या पद्धतीने व्यक्त करत आहेत. सरकार मात्र काय करत आहे? वेळ काढूपणा करत. म्हणजे बघा, पुण्याला शिष्टमंडळ पाठवलं, तिथं रोखण्याचा प्रयत्न झाला. लोणावळ्याला पाठवलं, तिथं रोखण्याचा प्रयत्न झाला. नवी मुंबईत पाठवलं, आता पुन्हा नवी मुंबईमध्ये जे काही आलेलं आहे शिष्टमंडळ, त्याच्यामध्ये अनेक अधिकारी आहेत, कर्म अधिकारी आहेत फक्त, बाकी कुणी जबाबदार मंत्री नाहीये. मंत्री उपसमिती जी मराठा आरक्षणासाठी आहे त्याचा कुणी सदस्य त्याच्यामध्ये नाही. बाकी मग प्रजासत्ताक दिन असल्यामुळे मुख्यमंत्र्यांना वेळ नाही. काल ते शेती करून परतलेले आहेत. राज्यपाल महोदयांनी राज्य सरकारची भूमिका प्रजासत्ताक दिनाच्या निमित्ताने मांडली ती मराठा आरक्षणासंबंध. ते काय म्हटलेले आहेत?
की सर्वोच्च न्यायालयामध्ये जी क्युरेटिव्ह पिटिशन दाखल आहे त्यासाठी सरकारने आपलं म्हणणं सादर केलेलं आहे आणि सर्वोच्च न्यायालयाच्या निर्देशानुसार पुढे त्यांचं जे काही ठरेल त्यामध्ये सरकार हिरेरीने मराठा समाजासाठी आपली भक्कम बाजू मांडणार आहे आणि त्यासाठी अतिशय तज्ज्ञ वकिलांची फौज सरकारने केलेली आहे. दुसरीकडे संदीप शिंदे समिती नेमलेली आहे असं राज्यपाल बोललेलं आहे. हे बघा, हे आंदोलन सात महिन्याच्या आंदोलनाच्या निमित्ताने आज ही पहिलीच वेळ आहे की राज्यपाल बोललेले आहेत. दुसरीकडे अजितदादा पवार देखील बोललेले आहेत आणि अजितदादा पवार यांनी ज्या वेळेला प्रतिक्रिया दिली त्यावेळेला त्यांचं पहिलं वाक्य होतं, माझा मराठा आरक्षणाला पाठिंबा आहे असं ते म्हटले. आणि मग मुख्यमंत्री eknathshinde हे सगळं ते काय करत आहेत त्यामुळे तो प्रश्न सुटेल अशी त्यांनी आशा व्यक्त केलेली आहे. बाकी त्यांनी स्वल्पविराम टाकून पण कायदेशीरपणे असा पण टाकलेला नाही आज, कारण की काल त्यांचा शिवनेरीच्या पायथ्याशी म्हणजे जुन्नरला काही मराठा आंदोलकांनी ताफा अडवण्याचा प्रयत्न केला होता. मग त्यामध्ये तो प्रयत्न म्हणजे कोण होते ते मराठा आंदोलक, तर ते उबाठा म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे कार्यकर्ते होते असं अजितदादा पवार यांनी माहिती दिलेली आहे. आणि मग त्यांनी पुढे अजून एक जोड जोडलेला आहे, तो काय की प्रत्येकाला आपलं म्हणणं सादर करण्याचा, निदर्शन करण्याचा अधिकार आहे वगैरे वगैरे असं करून त्यांनी तो विषय तिथं सोडून दिलेला. मनोज जरांगे पाटील यांचं जे म्हणणं आहे की तुम्ही असा वेळ जे काढताय, इकडे प्रतिक्रिया दे, तिकडे प्रतिक्रिया दे, आमच्याकडे बोलायला ह्या चार दोन अधिकाऱ्यांना पाठवा, असं करण्यापेक्षा तुम्ही थेट या. आता जो कोई जो कोणी मराठा आंदोलक प्रतिक्रिया व्यक्त करतोय तो असा करतोय की जे मराठा आमदार आहेत प्रत्येक पक्षाचे, ते सगळं विधान परिषदे विधान विधिमंडळामध्ये ते जर एकत्र आले, त्यांनी ठराव घेतला तर हे सगळं सहजी मंजूर होऊ शकतं. परंतु सरकारने काय केलेलं आहे, म्हणजे मुख्यमंत्र्यांनी काय घोषित केलेलं आहे की आम्ही विशेष अधिवेशन घेणार आहोत, मग ते अठ्ठावीस एकोणतीस फेब्रुवारीला घेणार. मग आता हे मराठ्यांची सगळी जी तीव्र भावना लक्षात घेऊन तुम्ही तातडीने अधिवेशन का घेत नाहीये? आणि तुम्ही जो वेळ काढताय तो वेळ काढूपणा जे करताय, दुसरीकडे म्हणतात आम्ही टिकणार आरक्षण देऊ, आणि त्याच्यामुळे संताप हा साचत चाललेला आहे. त्याचा आज कधीही उद्रेक होऊ शकतो अशी परिस्थिती आहे. हा व्हिडिओ करेपर्यंत मनोज जरांगे पाटील यांची काही प्रतिक्रिया आलेली नाही अजून, की जे नवी हे जे नव्याने आता शिष्टमंडळ भेटतंय सुमंत भांगे आणि इतर अधिकाऱ्यांचं, त्यांच्याशी काय चर्चा होती, काय निरोप होतोय, याच्या संबंधी काही अजून माहिती विशेष हातात आलेली नाही.
एक लक्षात घ्या की केवळ वेळ काढूपणामुळे हा प्रश्न अधिक जटिल बनलेला आहे. आणि मग आता गुलाल उधळायचा कुठे? काही नंतर अशा कुणी म्हटलं की आता पुण्याला गुलाल उधळायला जाणार आहे, नंतर लोणावळ्यात जाणार आहे, नवी मुंबईत जाणार आहे, परंतु असं काही अजून तरी चित्र निर्माण झालेलं नाही. मग मराठा devendrafadanvis ज्या वेळेला दम भरतात, त्यांनी प्रजासत्ताक दिनाची प्रतिक्रिया जी व्यक्त केलेली आहे त्यांचा भला सूर हा सौजन्यपूर्ण आहे, परंतु त्यांनी एक महत्वाची गोष्ट सांगितलेली आहे की आझाद मैदान असो, त्यांनी हा असा उल्लेख केलेला नाही शब्दशः, परंतु उच्च न्यायालयाने आम्हाला जे आदेश दिलेले आहेत त्याचं आम्ही तंतोतंत पालन करत आहोत. म्हणजे काय की आझाद मैदान म्हणजे जिथं फक्त पाच हजार लोक बसण्याची व्यवस्था होऊ शकते म्हणून तिथं परवानगी देता येत नाही. बाकीचं त्यांना वीरेंद्र पवार आणि मुंबईच्या आंदोलकांनी मागणी केली की तुम्ही दुसरं हे सांगायचं, तेही सांगायला तयार नाही. म्हणजे एकूण सरकारच्या मनात काय की या आंदोलक मराठ्यांनी मुंबईमध्ये पाऊल ठेवू नये. आणि दुसरीकडे मनोज जरांगे पाटील यांनी असा निर्धार केलेला आहे, काहीही झालो मार्ग निघाला तरी आम्ही जाणार, गुलाल उधळण्यासाठी जाणार, असा त्यांचा निर्धार आहे आणि तोच आंदोलकांचा निर्धार आहे. आता जर सरकारने पुन्हा काही वेगवेगळे, आता जसं गृहमंत्र्यांनी जो इशारा दिलेला आहे, गर्भित बिटवीन the line इशारा दिलेला आहे की आम्ही उच्च न्यायालयाने जे आम्हाला सांगितलेलं आहे कायदा सुव्यवस्था सांभाळण्याची जबाबदारी सरकारची आहे, या आंदोलनाचं म्हण म्हणणं ऐकून घेऊन ते कसं ऐकायचं कुठं ऐकायचं ते तुम्ही ठरवा, असं त्यांनी सोयीस्कर अर्थ काढून या आंदोलकांच्या भावना लक्षात न घेता फक्त आपले दंडुकेशाही करायचं तर नाही ठरवलेलं आहे. तर बघू आता आपण याच्यानंतर काय होतंय ते. मनोज जरांगे पाटील यांची चर्चा संपल्यानंतर ते पुन्हा एकदा माध्यमांशी बोलतील, त्यानंतर आपण पुन्हा एकदा चर्चा करू. तर हा व्हिडिओ आपल्याला आवडला असल्यास अवश्य शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या प्रतिक्रिया अवश्य नोंदवा. धन्यवाद.